काल श्रावण महिन्याचा शेवटचा सोमवार असल्याने सगळीकडे पावसाचं वातावरण होतं आणि सगळ्याच रस्त्यावर जवळपास सोमवार असल्याने कावड मंडळाची धूम होती. दहा ते तीस वर्ष वयोगटातील युवक एकसारख्या कपड्यामध्ये डीजेच्या तालावर थिरकताना दिसत होते. पावसात नाहून निघालेली ही गर्दी जणू काही भक्तीने ओथंबली होती आणि या गर्दीतून वाट काढताना आमच्या एका मित्राच्या अचानक छातीमध्ये धडधड करायला लागलं. त्याचं प्रेशर थोडं वाढलं, त्याला थोडंसं अस्वस्थ वाटत असल्याने आम्ही डॉक्टरांकडे नेलं आणि डॉक्टरांनी सांगितलं की थोडं बी पी तुमचा हायपर झालेला आहे. डी जेचा जो काही आवाज असतो तो तो जे काही वैद्यकीय मानकं आहेत तर त्याच्यानुसार पंच्याऐंशी डेसिबलपेक्षा जर जास्त असला तर या आवाजामुळं रक्तदाब किंवा अटॅकचा धोका वाढतो. त्याच्यामुळं डी जेपासून थोडं लांबच राहा असा सल्ला डॉक्टरांनी दिला. आता असा सल्ला डॉक्टर लोक अनेकांना अधूनमधून देत असतात आणि अशा अनेक घटना घडलेल्या आहेत की डी जेच्या आवाजामुळे अनेक जण चालता बोलता कोलॅप्स होतात, बऱ्याच जणांच्या छातीत धडधडायला लागतं, भिंती पडल्याच्या घटनासुद्धा या डी जेमुळे घडलेल्या आहेत. आणि अलीकडे असे त्रास अनेकांना होतात, महिलांनासुद्धा आता मोठ्या प्रमाणामध्ये अटॅक येऊ लागलेले आहेत. आणि मग यातून एक प्रश्न निर्माण होतो की मग कावड ही आपली महाराष्ट्राची परंपरा आहे का आणि डी जे ही आपली संस्कृती आहे का? सध्या श्रावण महिना सुरू आहे, विशेषतः या महिन्यात शिवाची उपासना केली जाते. भक्ती हा श्रद्धेचा आणि आस्थेचा विषय आहे, मात्र तो उन्माद किंवा त्याच्यामधून मस्ती ही उजागर होता कामा नये. शंकर म्हणजे भस्मधारी, स्मशान निवासी, विरक्तीचा अनुभव म्हणजेच वैराग्याची शिकवण देणारा एक आदर्श जोगी ज्याला आपण म्हणतो तो भोगी निश्चितच नाही. श्रावण महिन्याला आपण भक्तिमास असंही म्हणतो, पण खरी भक्ती नेमकी कशात आहे हे आपल्याला ओळखून घेणं गरजेचं आहे. आणि भक्तीच्या नावाखाली चुकीचा मार्ग दाखवणारे बुवा महाराज आणि त्याचं अंधानुकरण करणारे तुम्ही आम्ही सगळ्यात जास्त आहोत. यावर कोणी बोलण्याचा प्रयत्न जर केला तर तो धार्मिक विषय आहे आणि मग तथाकथित जे काही धर्मरक्षक असतात तर ते दगडगोटे घेऊन तयार असतात आणि मग तुमच्या घरावर जर तुम्ही देवाच्या धर्माच्या विरोधात किंवा चुकीच्या प्रथाच्या विरोधात बोलत असाल तर तुमच्या घरावर दगड आलेच म्हणून समजा. म्हणजे सत्य असत्याशी केले मन ग्वाही मानियले नाही बहुमता, असं ज्या जगद्गुरू तुकाराम महाराजांनी आपल्याला हे संतवचन दिलं तर त्या तुकाराम महाराजांना सुद्धा इथल्या या त्यावेळच्या व्यवस्थेनं सोडलेलं नाही, तर तिथे तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसाची काय कथा. आणि सध्याच्या स्थितीमध्ये जो काही धार्मिकतेच्या नावाखाली जो काही परंपरावाद फोफावलेला आहे तर त्याच्यामुळे आता यासमोर काही कोणाची बोलायची हिंमत राहिलेली नाही.
श्रावण महिन्याच्या निमित्ताने, भक्तिमासाच्या निमित्ताने आपल्याला असे अनेक सामाजिक उपक्रम राबवता येतात की काल आमच्या इथे एका महिला मंडळानं बेळांची झाडं लावून आपली सामाजिक जबाबदारी एक प्रकारे उचलली. आमच्या गावातील काही गणेश मंडळं दरवर्षी पारंपरिक पद्धतीनं बारी स्पर्धेचं आयोजन करतात, भजन स्पर्धेचं आयोजन करतात, रोगनिदान उपचार शिबिराचं आयोजन करतात. बऱ्याच ठिकाणी गणपतीचे उत्सव हे वेगळ्या अंगाने होतात. आणि मग याच्यामध्ये ज्या काही आपल्या दोन मुख्य परंपरा आहेत, वारकरी परंपरेमध्ये समता आहे, भक्ती आहे, सेवा आहे, याचा आग्रह सांगितला जातो. वैदिक परंपरेमध्ये यज्ञकर्म, कर्मकांडावर भर दिला जातो. मात्र ह्या दोन्ही परंपरा समाजामध्ये एकाच ठिकाणी नांदताना दिसतात. मग या परंपरेच्या नावाखाली आपल्याला नेमकं अध्यात्म रुजवायचं असतं की विकृती उजागर करायची असती, हे आधी आपल्याला ठरवावं लागेल. कावड यात्रा म्हणजे नेमकी भक्ती की मस्ती असा प्रश्नही यातून निर्माण होतो. बऱ्याच कावड यात्रा अशा आहेत की त्या मुकाटपणे जातात, रात्रीच्या वेळी त्या त्यांच्या स्थळावरून पाणी आणतात आणि महादेवाला तो जलाभिषेक करतात सुद्धा, याची कानोकान खबरसुद्धा लागत नाही. शांततेच्या मार्गाने जातात, शांततेच्या मार्गाने येतात. मात्र रस्ते अडवून डी जे वाजवणं, डी जेच्या तालात रस्ता पूर्ण हे करून टाकणं, तर ही आपली इकडची मुळातली परंपरा नाहीच आहे. उत्तर भारतात कावड यात्रा ही अनेक वर्षाची धार्मिक प्रथा आहे. अनेक जण त्या ठिकाणी श्रद्धेनं पायी चालत जाऊन भोलेनाथाला गंगाजल वाहतात. तो त्यांच्या भक्तीचा, संयमाचा, साधनेचा आणि एक नियमाचा एक संगम आहे. त्या ठिकाणी नियम कसोशीनं पाळल्या जातात. परंतु महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षात जी काही कावड यात्रा सुरू झाली आहे तर त्याच्यातून डी जे आणि दंगामस्ती सारखे प्रकार सर्रास समोर येत आहेत. मग आता ही नेमकी कुठली भक्ती आहे की सोशल मीडियावर फक्त आपल्याला फोटो व्हिडिओचा इव्हेंट साजरा करण्यासाठी किंवा कार्यक्रम दाखवण्यासाठी हा गोंधळ आपण रस्त्यावर घालतो का? किंवा धार्मिक मिरवणुकामध्ये आज डीजेचा जोर वाढलेला आहे. मग कुठे गणेश उत्सव, कुठे कावड यात्रा, कुठे तीर्थयात्रा, कुठे नवरात्र इत्यादी हा डीजेचा गोंधळ वाढताना दिसतो. आपल्या भारतीय संस्कृतीचं जे काही भक्तीचं जे काही मूळ आहे तर ते भजनामध्ये आहे, कीर्तनामध्ये आहे, आरतीमध्ये आहे, अभंगामध्ये आहे. पेक्षा वेगवेगळ्या अंगांनी हा आपली भक्ती संस्कृती पुढे जातो. मग डीजे वाजून धर्म कसा टिकतो? हा भक्तीचा उत्सव आहे की हा शो आहे? मुलं डान्स करतात, दारू पितात, बऱ्याच ठिकाणी भांगेच्या त्या गोळ्यासुद्धा दुधासोबत पेढ्यासोबत घेतल्या जातात, भांडणं होतात. मग ही संस्कृती आहे की असंस्कृती आहे हा ठरवण्याचं आता आपल्यावर वेळ आलेली आहे. आणि यातून मग तुमची आमची मुलं बिघडत आहेत, कारण तुम्ही आम्ही जो काही धर्माचा मार्ग आहे तो चुकीचा दाखवत आहोत, भक्तीऐवजी दिखावा करत आहोत, परंपरेऐवजी स्पर्धा निर्माण करत आहोत, संस्कृतीऐवजी डी जे वाजवत आहोत. हे थांबवलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आपला धर्म फक्त नामाला राहील आणि यातून फक्त दिखाऊपणा दिसेल, तो नावापुरता उरेल. धार्मिकता आणि नैतिकता किंवा धार्मिक आणि नैतिक मूल्य यातून पूर्णपणे हरवलेली असतील. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.